मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची हत्या झाल्यानंतर ज्या राजकीय पुढाऱ्यांना पकडलं आणि ज्या राजकीय पुढाऱ्यांनी पैशासाठी, खंडणीसाठी जे काही षडयंत्र केलं, या सगळ्या षडयंत्रामध्ये ज्यांनी गुन्हा त्या ठिकाणी केला, जे अटक झाले, बीड जिल्हा असेल, मराठवाडा असेल किंवा महाराष्ट्र असेल, हादरून गेला. सगळीकडे भयानक चर्चा सुरू झाली की संतोष देशमुखांची हत्या करणारा वाल्मिक कराडच्या शिवाय दुसरा माणूस असू शकत नाही. परंतु वाल्मिक कराडनी काही पाळून ठेवलेली माणसं होती. मग ती कृष्णा आंधळे असेल, विष्णू चाटे असेल, फड असेल किंवा अजून 1760 जी कोणी असेल, ही सगळी तत्कालीन मंत्री धनंजय मुंडेंची माणसं होती. आणि ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये, खास करून बीड जिल्ह्यामध्ये दादागिरी निर्माण करून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात संपत्ती बनवण्याचा यांचा जो काही एक राजकीय राष्ट्रीय कार्यक्रम होता, एका व्यक्तीची हत्या केली ती निर्घृण पद्धतीनं केली, पण वाल्मिक कराडने त्याच्या टोळीच्या माध्यमातून जी हत्या घडवली ती पहिली हत्या आहे का संतोष देशमुखांची? याच्या अगोदर काही घटना घडल्यात का? पोलीस आयुक्त बीडचे एकदाही म्हणले नाहीत की बीड जिल्ह्यामध्ये याच्या अगोदरच्या जेवढ्या काही हत्या झालेल्या आहेत आणि ज्याचे आरोपी सापडलेले नाहीत किंवा सगळ्या हत्येंची म्हणजे आकस्मिक नोंद लावली, त्याचे हत्यारे सापडले गेले नाहीत. काही तर गोष्टी अशा आहेत ज्याची सविस्तर चर्चा आपल्याला पूर्ण व्हिडिओमध्ये करायची. ती चर्चा म्हणजे एक IAS अधिकारी आहे ज्यांची रिटायरमेंट झाली, त्याच्यानंतर ते गायब झाले असं मी म्हणत नाही, माध्यमांवर आलेली बातमी आणि बऱ्याच त्याच्या बातम्या सुद्धा प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यांच्यापासून अजून काही लोक असतील जे गायब आहेत, मग त्यांचं अपहरण झालं, हत्या झाली, कोणी केली, काय केली, ते आरोपी त्या ठिकाणी कोण आहेत का? हेच आरोपी आहेत, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात का? असा सुद्धा प्रकार आहे. पालकमंत्रीच वाल्मिक कराडकडे भाड्याने असल्यामुळं कुणाचीही हत्या असू द्या, यांच्याच लोकांनी केली म्हणून धनंजय देशमुख जे सरपंच देशमुखांचे बंधू आहेत त्यांनी सांगितलं, एक वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे किंवा कृष्णा आंधळे हीच एक टीम नाही तर दुसरी बी टीम अजून बीड जिल्ह्यामध्ये यांच्याच नावाने दहशत करून त्या ठिकाणी खुलेआम पद्धतीनं दहशत निर्माण करते.
मग या सगळ्या प्रकरणामध्ये न्याय कुणाला मिळणार? जे आरोपी आहेत, ज्यांनी गुन्हा केलेला आहे, त्यांच्या विरोधात पुरावे आहेत का? का त्यांनी सगळे पुरावे नष्ट केले? कायदा म्हणतोय आरोपीला सुद्धा संधी कायदा देतोय निर्दोष असण्याची. आणि ज्यांनी फिर्याद दाखल केली संतोष देशमुखांच्या म्हणजे मुलींना असेल किंवा भावानी असेल, त्यांना सुद्धा अपेक्षित असतं की माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे, देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे आणि आरोपींना शिक्षा झाली पाहिजे. माननीय न्यायालय त्यांना सुद्धा वेळ देतं, परंतु पुरावेच नष्ट केले. अहो साधा आज नाही म्हणलं तरी 94-95 दिवस झाले देशमुखांची हत्या करून, अजूनही कृष्णा आंधळे फरार आहे, पोलिसांना सापडलेला नाही. पुरावे राहतील की नष्ट झालेले असतील? पोलिसांकडे कुठला पुरावा आहे? फक्त फोनवरून एकमेकांशी कॉन्टॅक्ट केलेला किंवा व्हिडिओ कॉल करून मारत असलेले. उद्या डिजिटल एव्हिडन्समध्ये हे सगळे पुरावे ग्राह्य धरले जातीलच असं जर कुणी संशय निर्माण केला समजा, तर न्याय कुणाला मिळणार? कृष्णा आंधळेला न्याय मिळणार का संतोष देशमुखांना? हत्या देशमुखांची झाली, आरोपी म्हणून कृष्णा आंधळे, वाल्मिक कराड, विष्णू चाटे ही सगळी मंडळी आहे. गावगुंड आहेत बीड जिल्ह्यातली, परळीतली. हजारो कोटी रुपये कुठलाही टॅक्स न भरवता कमवतात, गोळा करतात. पुणे मुंबई सारख्या ठिकाणी हजारो कोटी रुपयाच्या यांच्या प्रॉपर्टी आहेत. हे आलं कुठून? सत्तेमध्ये राहायचं आणि सत्तेमध्ये राहून सगळ्या अधिकाऱ्यांना आपलं घरगडी बनवायचं. हा जो बीडचा धंदा आहे तो सगळ्या जिल्ह्यामधला आहे, सगळीकडे अशीच परिस्थिती आहे. मित्रांनो, या मुद्द्यावर चर्चा करायची म्हणून सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन यूट्यूबचं प्रेस करायला विसरू नका. फेसबुक असाल, इंस्टाग्रामवर असाल किंवा कुठल्याही आपल्या सोशल मीडिया हँडलवर Santosh Shinde official किंवा संतोष शिंदे संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र हे आपले लाडके चॅनल्स फॉलो करायला विसरू नका. देश आपला कायद्याने चालतो, संविधान या देशातलं सर्वश्रेष्ठ आहे. जो गुन्हा करेल, जो चुकीच्या कृती करेल त्याच्यावर कठोर शासन होणार. पनिशमेंट हे न्यायव्यवस्थेमध्ये ठरलेली गोष्ट आहे. शिक्षा झाल्याशिवाय आरोपीला अक्कल येत नाही. परंतु गुन्ह्याच्या प्रमाणात शिक्षा दिली जाते. एखाद्याने चोरी केली तर त्याला तेवढा दंड किंवा त्या स्वरूपाची ॲडिशनल शिक्षा असते, पण एखाद्याने हत्या केली तर त्याला आयुष्यभर जेलमध्ये राहावं लागतं. अत्यंत निर्घृण पद्धतीने किंवा मनाला धक्का देणारी, चटका लावणारी असेल, संतापजनक असेल तर त्याला फाशीसुद्धा त्या आरोपीला होते. इथं तर हलहल करून संतोष देशमुखांना मारलंय, त्यांच्या मृतदेहावर लघुशंका केली, शरीराला असा कुठलाही भाग नाही जिथं त्यांना मारहाण झाली नाही. जीव जात होता त्यावेळेस संतोष देशमुख सांगत होते, माझा हातपाय मोडलाय, आता इथपर्यंत ठीक आहे, मी आहे असा जगू द्या मला, मी कुणाचंही नाव कुठं घेणार नाही, पण माझी मुलगी आहे, माझा मुलगा आहे, माझी बायको आहे सोन्यासारखी, आई वडील आहेत, भाऊ आहे, आमचं कुटुंब आहे, मी गावचा सरपंच आहे, तुमची दुश्मनी तुम्ही काढलेली आहे, मला आता जगण्याचा हक्क आहे, मला जगू द्या. नराधमाने अजिबात ऐकलं नाही. पाणी मागत होते देशमुख, पाणी सुद्धा त्यांना मिळालं नाही. अत्यंत दुर्दैवी आणि निर्घृण पद्धतीनं मारलं. सगळ्या आरोपींना फाशी झाली पाहिजे. मग देशमुखांना न्याय मिळणार का? पुरावे नष्ट केले पोलिसांनी, कुणालाच नाही पकडलं, कारण एकाही आरोपीला पोलिसांनी पकडलं नाही. जे 6-7 आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत, आता न्यायालयीन कस्टडीमध्ये त्यांची रवानगी झालेली आहे, ते सगळे स्वतः सरेंडर झालेले आहेत. पोलीस निष्क्रिय आणि पोलीसच आरोपीच्या बाजूने होते. तो पाटील, महाजन किंवा जे कोणी त्यांचे पाठीराखे असतील, या सगळ्यांनी आरोपींना त्या ठिकाणी सहकार्य केलं, निलंबित केलं. शेवटी पोलिसांवर विश्वास नाही, लोक रस्त्यावर आली, सरकारला सांगितलं की याच्यावर CID चौकशी करा, SIT स्थापन करा. हे सगळ्या यंत्रणा लोकांनी रस्त्यावर येऊन तुमच्या माझ्यासारखे भूमिका मांडत होते. हजारो लोकांच्या संघर्षामुळं तपास यंत्रणा स्वतंत्र दिली, त्याच्यामध्ये आरोप त्या ठिकाणी ठेवण्यात आले, तपास झाला आणि जे आरोपी ज्यांचा संबंध आहे, फक्त मुंडे सोडले तर सगळे आरोपी म्हणून त्या ठिकाणी आता आतमध्ये आहेत. फक्त ज्यांच्या आशीर्वादानं सगळं केलंय त्यांचं मंत्रिपद गेलं, ते पण 72-75 दिवसानंतर. एक आरोपी अजून फरारच आहे ना, पोलीस पकडू शकत नाही. मग न्याय कृष्णा आंधळेंना त्या ठिकाणी मिळणार? तो जर उद्या म्हणला आम्ही केलेलंच नाही, किंवा आरोपीच्या वकिलांनी त्यांची बाजू ताकदीनं, काहीही होऊ शकतं. मग अशा सगळ्या प्रकरणामध्ये पोलीस जर गाफील राहत असतील, आरोपींना पळून जाण्यामध्ये पोलिसांचा जर फार मोठा हात असेल, तर सगळे संशयास्पद आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि हे मांडण्यासाठी मी आलोय. मला शेवटी फक्त एकच म्हणायचंय, न्याय गुन्हेगाराला मिळणार आहे का न्याय ज्याचा जीव गेलाय त्याच्या कुटुंबाला मिळणार आहे किंवा ज्याचा जीव घेतलाय त्या आरोपींना मिळणार आहे, याचा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. कायदा, सरकार, प्रशासन आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवून हा सगळा खेळ सुरू आहे. पण ज्या पोलिसांनी आरोपीला मदत केली, ज्या पोलिसांचं निलंबन झालंय, तेच पोलीस जर ज्यांच्याकडे ही केस आहे त्यांच्यासोबत पोलिसांचं निलंबन झालेलं असताना सुद्धा एक महिन्यामध्ये ते धुळवड खेळत असतील, त्याच सन्मान्य न्यायाधीशांसोबत ते जर अजून काही, जसं जितेंद्र आव्हाडांनी सभागृहाच्या बाहेर सांगितलं की दारू पित असतील, तर हे किती लोकशाहीला धोका देणार आहे आणि धक्का देणार आहे याची कल्पना सुद्धा न केलेली बरी. म्हणून मी आपल्यासमोर चर्चा करतोय की ही किती भयानक आहे. कारण न्याय मग कुणाला, शेवटी न्याय कुणाचा तरी कुणाला मिळणार आहे. कोणतरी आरोपी आहे आणि कोणतरी गुन्हेगारी स्वरूपाची कृती केलेली आहे, पण ती इतकी मानवी संवेदनाला धक्का देणारी आहे की तुम्ही कल्पना करू शकत नाही. म्हणून गुन्हेगारांना शासन झालं पाहिजे, फरार पण पकडला पाहिजे आणि त्याच्या मुसक्या पण आवळल्या गेल्या पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? इतकं निर्दयपणे मारून सुद्धा पोलीस गांभीर्यानं पाहत नाहीत. पैसा श्रेष्ठ आहे, माणूस श्रेष्ठ आहे की कायदा? मला उत्तर हवंय. तुमच्या उत्तरांची मी कमेंटमध्ये वाट पाहतोय. जय शिवराय.